नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी विशाखा सावंत A S education channel मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण महाराष्ट्राचा भूगोल भाग दोन याचा अभ्यास करणार आहोत. टप्प्याटप्प्याने आपण महाराष्ट्राचा भूगोलाचा अभ्यास तुमच्या लक्षात राहील असा अगदी साध्या आणि सोप्या भाषेमध्ये मॅपद्वारे करतोय, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण नियमितपणे अशा पद्धतीने व्हिडिओ टाकणार आहोत, त्यामुळे नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळण्यासाठी बेल आयकन नक्की प्रेस करा. तर सुरू करूया आजचा आपला व्हिडिओ महाराष्ट्राचा भूगोल भाग दोन. याच्यामध्ये पहिल्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र राज्याची निर्मिती कशी झाली हे पाहिलं होतं. आताच्या व्हिडिओ मध्ये आपण महाराष्ट्राची जी भौमितिक रचना आहे त्याचा अभ्यास करणार आहोत. तर ही रचना अभ्यास असताना आपण दोन प्रकारे करणार आहोत. तर महाराष्ट्र राज्याची निर्मिती ही एक मे एकोणीसशे साठ ला झाली हे आणि तो इतिहास कसा होता हे आपण आधीच्या पहिल्या भागामध्ये बघितलेला आहे. बघितला नसेल तर तोही व्हिडिओ तुम्ही बघा. तर त्या पहिल्या भागामध्ये बघितल्यानंतर आताचा जो भाग आहे तो आपण दोन टप्प्यामध्ये अभ्यासणार आहोत. याच्यामध्ये एक मे एकोणीसशे साठ ते एकोणीसशे ऐंशी पर्यंतची महाराष्ट्राची स्थिती कशी होती आणि एकोणीसशे ऐंशी ते आता सद्यस्थितीपर्यंत महाराष्ट्राचे एकूण जिल्हे, तालुके वगैरे कसे आहेत याचा आपण इथं अभ्यास करणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. तर बघूया, सुरुवातीला हे बेसिक क्वेश्चन आहेत जे विद्यार्थी अगदी तोंडपाठच करून ठेवतात आणि खरं आहे की याच्यावर आधारित परीक्षेला प्रश्न असतात, त्याच्यामुळे तोंडपाठ केलं तरी काय हरकत नाही. परंतु जर ते तुम्ही समजून शिकलेलं असेल तर दीर्घकाळ लक्षात राहतं. हा माझा स्वतःचा अनुभव आहे आणि त्याच्यामुळे आळशीपणा न करता परीक्षेमध्ये यश मिळवायचं असेल तर शॉर्टकट नका शोधू बाळांनो. शॉर्टकट जर असेल तर तुम्ही दोन पावलं मागे जाता तुमच्या यशापासून, त्यामुळे शॉर्टकट न घेता नीट आणि प्रामाणिकपणे अभ्यास करा. तर बघा, आकार महाराष्ट्राचा आहे त्रिकोणाकृती. इथं जर आपण बघितला हा आकार तर अशा टाईपनी असा जर आकार घेतला तर महाराष्ट्राचा साधारणतः आकार कसा आहे, त्रिकोणाकृती आहे. आणि महाराष्ट्राचं क्षेत्रफळ तीन लाख सात हजार सातशे तेरा चौकिमी. लक्षात किती ठेवायचं, कसं ठेवायचं, तीन लाख सात हजार सातशे तेरा चौकिमी हे लक्षात ठेवायचं. हे महाराष्ट्राचं असं आउटलाईन हे जर बघितलं तर एवढं महाराष्ट्राचं क्षेत्रफळ आहे. आणि महाराष्ट्र हे आपल्या देशामध्ये क्षेत्रफळाने तिसरे राज्य आहे. तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा की क्षेत्रफळाने आपल्या देशातलं पहिलं राज्य कोणतं आहे. आणि महाराष्ट्र तिसरं आहे तर दुसरं आहे मध्य प्रदेश आणि पहिलं कोणतं आहे हे तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायचं आहे, क्षेत्रफळाने पहिले राज्य.
तर देशाचा म्हणजे आपल्या भारताचा व्यापलेला जो भाग आहे तो नऊ पॉईंट छत्तीस टक्के महाराष्ट्राने व्यापलेला आहे. सध्याचे जिल्हे महाराष्ट्रामधले आहेत छत्तीस, जिल्हा परिषद आहे चौतीस. आणि ही पूर्व पश्चिम लांबी, पूर्व पश्चिम म्हणजे अशी लांबी, इकडून ही अशी लांबी किती आहे? आठशे किमी आहे. तर अशी ही लांबी, अशी ही लांबी सातशे तीस किमी आहे. तर काही पुस्तकांमध्ये हे आठशे च्या ऐवजी आठशे साठ आहे आणि सातशेच्या सातशे तीसच्या ऐवजी काही ठिकाणी सातशे सुद्धा आहे. ही जी लांबी आहे ही मी ए बी सौदी यांच्या पुस्तकातली बघितलेली आहे. ते जास्त प्रुवेबल पुस्तक मला वाटतं आणि त्याच्यामुळे मी त्याच्यातली बघितली आहे. तर ही सातशे तीस किमी एकूण लाभलेला समुद्र किनारा म्हणजे इथपासून इथपर्यंत हा जो समुद्र किनारा लाभलेला आहे हा समुद्र किनारा सातशे वीस किमी आहे. आणि इकडे समुद्र आहे अरबी समुद्र. आपण भारताच्या शेजारचे राज्य वगैरे बघत असताना ते बघणार आहोत. तर एकूण समुद्र किनारा सातशे वीस. लक्षात काय ठेवायचं? एकूण क्षेत्रफळ किती आहे? तीन लाख सात हजार सातशे तेरा. अशी पूर्व पश्चिम लांबी आठशे किमी, अशी सातशे किमी म्हणजे दक्षिणोत्तर लांबी सातशे किमी, एकूण लाभलेला समुद्र किनारा सातशे वीस किमी असं हे त्याची भौगोलिक रचना आहे. महाराष्ट्राची राजधानी आहे मुंबई आणि उपराजधानी आहे नागपूर. राजधानी आहे मुंबई आणि उपराजधानी नागपूर आहेत. एकूण प्रशासकीय विभाग आहेत सहा, तर प्रादेशिक विभाग आहेत पाच आणि प्राकृतिक विभाग आहेत तीन. आता हे मी तुम्हाला बोललेलं नुसतं असं वाटत असेल की अरे हे काय आम्हाला वाचवत नाहीये का, तर ह्याची मी व्यवस्थित डिटेल माहिती तुम्हाला मॅपद्वारे देणार आहे, त्याच्यामुळे ह्याची काळजी करू नका. हे नुसते संख्या तेवढ्या लक्षात ठेवा. हे झालं आता सद्यस्थितीमधलं. एक मे एकोणीसशे साठ ते एकोणीसशे ऐंशी पर्यंत महाराष्ट्राची स्थिती कशी होती त्यावर आधारित आत्ताच्या परीक्षांना प्रश्न विचारलेले दिसतात, त्याच्यामुळे ही माहिती लक्षात ठेवणं गरजेचं आहे. एक मे एकोणीसशे साठ ला महाराष्ट्र राज्याचे राज्याला स्वतंत्र राज्याचा दर्जा मिळाला आणि त्यावेळेला एकूण जिल्हे होते सव्वीस, तर तालुके होते दोनशे एकोणतीस आणि प्रशासकीय विभाग चार होते. तर त्या चार प्रशासकीय विभाग नक्की कोणकोणते होते? तर या चार प्रशासकीय विभागांमध्ये पहिला होता कोकण. आता कोकणमध्ये त्यावेळेला असणारे जिल्हे कसे होते? तर कोकणमध्ये वर सगळ्यात उत्तरेकडे होता ठाणे, त्यानंतर कुलाबा. कुलाबा ह्याला आता आपण सध्या रायगड असं म्हणतो. तर एक जानेवारी एकोणीसशे एक्क्याऐंशी ला कुलाबाचं नाव बदलून रायगड करण्यात आलं. लक्षात काय ठेवायचं? एक जानेवारी एकोणीसशे एक्क्याऐंशी ला कुलाबाचं नाव बदलून रायगड करण्यात आलं. तर ह्या कोकण जो प्रादेशिक प्रशासकीय विभाग आहे या कोकण प्रशासकीय विभागामध्ये ठाणे, कुलाबा म्हणजे सध्याचं रायगड, रत्नागिरी आणि बृहन्मुंबई अशा चार जिल्ह्यांचा समावेश होत होता. हा पहिला काय आहे?
प्रशासकीय विभाग आहे. काय लक्षात ठेवायचं? हा पहिला प्रशासकीय विभाग आहे आणि त्याच्यामध्ये कोकणामध्ये ठाणे, कुलाबा, रत्नागिरी आणि बृहन्मुंबई अशा चार जिल्ह्यांचा समावेश होत होता. त्याच्यानंतर हे पुढचा दुसरा प्रशासकीय विभाग होता तो म्हणजे पुणे. विभागाचं नाव काय होतं? पुणे प्रशासकीय विभाग. पुणे प्रशासकीय विभागामध्ये पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, अहमदनगर, नाशिक, धुळे, जळगाव म्हणजे हे पाच आणि हे चार किती? नऊ. म्हणजे पुणे प्रशासकीय विभागामध्ये दुसऱ्या विभागामध्ये एकूण किती जिल्ह्यांचा समावेश होता? तर नऊ जिल्ह्यांचा समावेश होता. आणि इथे किती जिल्ह्यांचा समावेश होता? चार जिल्ह्यांचा समावेश होता. तर लक्षात काय ठेवायचं की हा कोकण विभाग आहे, चार जिल्ह्यांचा समावेश होता. पुणे विभाग आहे त्याच्यामध्ये म्हणजे दुसरा प्रशासकीय विभाग पुणे आणि त्याच्यामध्ये एकूण नऊ जिल्ह्यांचा समावेश होता. तिसरा प्रशासकीय विभाग होता तो म्हणजे औरंगाबाद. तिसरा प्रशासकीय विभागाचं नाव जे आहे त्याला मी गोल करते. इथं जसं पुणे, आता इथं ह्या प्रशासकीय विभागाचं नाव काय आहे? कोकण. तर इथं औरंगाबाद औरंगाबाद विभाग होता आणि त्या औरंगाबाद विभागामध्ये बीड, उस्मानाबाद, नांदेड आणि परभणी. महाराष्ट्राच्या नकाशामध्ये जिल्ह्यांचे जिथं ठिकाण आहे तिथं मी ती नावं दिलेली आहेत. तर औरंगाबाद, बीड, उस्मानाबाद, परभणी आणि नांदेड असे एकूण इथं किती होते? पाच जिल्हे होते. औरंगाबाद विभागामध्ये किती होते? पाच जिल्हे. हे लक्षात ठेवायचं. तर औरंगाबाद हा तिसरा प्रशासकीय विभाग होता आणि चौथा प्रशासकीय विभाग होता हा नागपूर. तर ह्या नागपूरमध्ये जर आपण बघितलं तर इथं बुलढाणा, अमरावती, अकोला, यवतमाळ, वर्धा, चांदा, चंद्रपूर आणि भंडारा असे एकूण किती झाले? हे चार आणि चार एकूण इथं आठ. म्हणजे चौथ्या प्रशासकीय विभागामध्ये एकूण जिल्हे किती होते? आठ. मी इथं जी बाहेर लिहिलेली आहे ही जिल्ह्यांची एकूण संख्या आहे हे लक्षात ठेवायचं. तर ह्या सगळ्यांची म्हणजे हे चार अधिक हे नऊ अधिक हे पाच अधिक ते आठ ह्यांची बेरीज केली तर किती होते? सव्वीस. म्हणजेच एक मे एकोणीसशे साठ ला ते ऐंशी पर्यंत, एकोणीसशे साठ ते ऐंशी पर्यंत एकूण सव्वीस जिल्हे महाराष्ट्रामध्ये होते. आणि या महाराष्ट्रामध्ये एकूण प्रशासकीय विभाग किती होते? चार. त्यातला हा पहिला आहे कोकण प्रशासकीय विभाग ज्याच्यामध्ये चार जिल्हे होते. हा दुसरा आहे ज्याच्यामध्ये नऊ जिल्हे होते, त्याचं नाव होतं पुणे. तिसरा आहे औरंगाबाद ज्याच्यामध्ये पाच जिल्हे होते आणि चौ पुढचा आहे चौथा तो नागपूर आणि त्याच्यामध्ये आठ जिल्हे होते. मग दोन आता ह्याच्यावर हल्ली जर जर परीक्षा बघितलं तर त्या परीक्षेमध्ये जे एक मे एकोणीसशे साठ ला ज्यावेळेला महाराष्ट्र निर्मिती झाली त्यावेळेला जे प्रशासकीय विभाग होते त्याच्यावर जास्त प्रश्न विचारलेले अलीकडे दिसून येतात, त्यामुळे हे आपल्याला असा अभ्यास करणं गरजेचं आहे. तर ही स्थिती सध्याची नाही, हे पुन्हा लक्षात घ्या. हे एक मे एकोणीसशे साठ ते ऐंशी पर्यंतची महाराष्ट्राची काय स्थिती होती, कसे प्रशासकीय विभाग होते आणि कोणते जिल्हे होते आणि किती होते याची मी तुम्हाला इथं माहिती सांगितलेली आहे. ही सध्याची नाहीये माहिती, हे लक्षात ठेवा. सध्याची मी पण तुम्हाला सांगणार आहे. तर एक जानेवारी एकोणीसशे एक्क्याऐंशी ला कुलाबाचं नाव बदलून काय करण्यात आलं? रायगड करण्यात आलं, हेही लक्षात ठेवा. तर अशा पद्धतीने इथं सद त्यावेळेला एक मे एकोणीसशे साठ ला महाराष्ट्रामध्ये हे जिल्हे होते. आता त्यावेळेला जर आपण विचारलं की सर्वात त्यावेळेला एक मे एकोणीसशे साठ ला महाराष्ट्रामध्ये असणारा सर्वात मोठा प्रशासकीय विभाग कोणता, का तर आत्ताच्या परीक्षांना आपल्याला विचारतात महाराष्ट्रातील सर्वात मोठा प्रशासकीय विभाग कोणता, पण आपल्याला एकोणीसशे साठ वर जास्त प्रश्न विचारण्याची अलीकडे पद्धत दिसून येते. त्यानुसार एक मे एकोणीसशे साठ ला महाराष्ट्रातील सर्वात मोठा प्रशासकीय विभाग कोणता होता, तर पुणे विभाग होता आणि त्याच्यामध्ये जिल्हे किती होते? नऊ. त्यानंतर जर क्रम लावायचा झाला तर पहिला येणार म्हणजे जर एक मे एकोणीसशे साठ ला प्रशासकीय विभागांचा जिल्ह्यानुसार क्रम लावा असं म्हटलं तर पहिला येणार पुणे जिल्हा येणार, पहिला सॉरी पुणे प्रशासकीय विभाग येणार, त्याच्यानंतर त्याच्यानंतर नागपूर प्रशासकीय विभाग येणार, त्यानंतर नागपूर प्रशासकीय विभाग येणार आणि त्याच्यानंतर येणार औरंगाबाद प्रशासकीय विभाग, औरंगाबाद, आणि त्याच्यानंतर येणार कोकण प्रशासकीय विभाग. तर एक मे एकोणीसशे साठ ला जिल्ह्यानुसार प्रशासकीय विभागांचा अधिक पासून कमी पर्यंत जर क्रम लावला तर पहिला पुणे प्रशासकीय विभाग, पुणेमध्ये येणार एकूण नऊ जिल्हे, त्यानंतर नागपूरमध्ये येतात एकूण आठ जिल्हे, औरंगाबादमध्ये पाच जिल्हे आणि कोकणमध्ये चार जिल्हे, असं मिळून प्रशासकीय विभागांचा क्रम लागतो. आशा करते की ही माहिती तुम्हाला आवडली असेल. ही माहिती परीक्षाभिमुख आहे, त्यामुळे सांगितलेले पॉइंट नोट डाऊन करून ठेवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढील व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्राच्या बाजूची राज्ये आणि शिवाय महाराष्ट्रातील सध्याचे प्रशासकीय विभाग किती आहेत याचा अभ्यास करणार आहोत. धन्यवाद.